इथे बघा कुर्ली आहे, डेंगा बघा कसला दिसतोय बघा तो, yellow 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 dirty fellow.
एकच आहे ना रे बिळात.
एकच आहे वाटतं डेंगो.
अरे मेल्या बिळात कुर्ली आहे.
नीट पकड. शिवी शिवी दिली म्हणजे कुर्ली चावलेली आहे.
ऐक, चावलेली आहे कुर्ली.
एवढ्या शिऱ्या हाताच्या ताणल्यात त्याच्या, म्हणजे कुर्ली मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे
कुर्ली चावली नाही रे.
ओ my God, एक खापर
कुर्ली आहे, खेकडा आहे. डेंगा बघा, विषय मोठा आहे कुर्लीचा.
खापर चार इंगळ्या एवढा डेंग आहे तिथे. ऐक.
थांब, जवळ पकड. चल घे, झाबलीत घे. आणि इथे झाला आहे.
हम्म. हम्म.
ह्याच्या बायकोचा फोन आलाय वाटतं.
हम्म.
डेंगो घे, डेंगो काय समुद्रात दान करते काय?
हम्म. पकड.
ते एक चिंबोर आहे, एकदम कडेला चिपकला आहे
दिसलो पण नाही त्याला.
आणि ह्या चिपक्याने त्याला चिपकवला आहे. झाला घ्या. पांढरी पांढरी आहे रे, आंघोळ करून आली वाटतं.
हम्म मॅन सोडून आले.
<laughs>
डेंगी बॅटरी नाही, त्याची बॅटरी नाही दुसरी.
धर.
अनिकेत वाली दे ना बॅटरी.
हो घे मासो घे, चांद मासो घे.
अनिकेत वाली बॅटरी दे ना.
आणि के थोली बॅटरी.
हम्म.
इथे मोठा मासा आहे, तिकडे बघा बाहेर पडताय काय.
इकडनं बाहेर गेला असता.
भेटलाय.
भेटला हातात आहे माझ्या.
मच्छी आहे मोठी. इथे एक होती पण ती गेली. ही एक भेटली.
आईची
देखो बहुत बडी है. फेका फेकले नाही त्याने.
लागला लागलं वाटतं. पडलं त्या साईडला लय लागलंय ते.
हे काहीतरी लागलंय त्याच्या, त्या बघ
नाही खाल्ला नाही तेच कोणतरी, होय ना?
<laughs> त्याच बाजूची होता.
पल
उसको चोट लगी है उसको. चल छोड़ दे, सोडून दे, सोडून दे त्याचे पाणी सोड, जा उचल.
नाही लागलंय वाटतं, लूज लागलंय,
केवढा होता मासा बघा.
लूज लागलंय ना ते, होय ना?
उसको अब हम छोड़ेंगे क्योंकि उसको चोट लगी है. छोड़ दे चल.
नाही तो मारणार. <laughs> दाबला तर
शेवटी तो मारणारच आहे, लागलाय त्याच्या.
चल
जा तिथपर्यंत जग.
इथलं पण तिथलं तो.
इतना बडा मासा.
चाल लागता ना धीरज, त्यात कुठं काय पकडल्यात नसतं.
हम्म.
हे बी ते काय
झोपो झोप झोपो झोप.
शाल मार, शाल मारता ना कुनुट्टा ना हातात.
गेला. हे बघा कशी धावते बघा, मासेपेक्षा फास्ट कुर्ली धावते. कुठे गेली? खंयतरी गेली.
नाही तिथे इथं बिल आहे तिथं.
हे बघ,
होय आहे.
हय हय मातीत बघ, कालव नीट कालव. हाय हाय मातीत घुसली.
डेंग नाही दिसत आहे तिथं.
हे बघा मातीत घुसली.
हो मासं आणि मासं दिसलं.
काय बोलणार, लपून लपून मातीत लपली,
भेंडी आर एक्स हंड्रेड पेक्षा बेकार धावले.
बेकार धावली.
काय रे मासं कुठे रे?
गेलो गेलो. ते छोटा रे पोटे जरा फोटो. तो प्रीतम एक त्यातलो तसं.
चौकस
चावले कुठले?
चावली काय?
हम्म डेंग नाही सोडत आहे.
वरती काढ डेंगो चाव
आई ग,
सोडला.
हम्म सोडलं, डेंग नाही सोडला नाही.
केवढी आहे?
बारकीच आहे हो बा.
हार्डवर्क. चांगला बघा, मस्त पडलाय का
त्यांना हय आहे चंद्राचा प्रकाश येतो मी आली.
नंतर चंद्राचा प्रकार. हो, सूर्य किती पॉवरफुल असेल ना.
बारक्या कुर्ल्यांची लेन नका रे.
आई ग,
ती जे आता जे आम्ही बिल फोडलं त्या बिलात कुर्ली होती ना, तेवढीच कुर्ली हे बघा इथे आहे. हे बघा इथे दगडाला चिपकले आहे. जे
हा इथे इथे
दोघे गडू पाणी जातात तिकडे.
हे बघा इथे आहे, काळी काळी दिसत असेल तुम्हाला. आणि हा ग्लब झाला तर कुर्ली जाणार असं मला वाटतंय, पण नाही, गडूळ पाणी आले नाही. हा पण आलेला आहे आणि कुर्ली भेटलेली आहे. चावल हा. हे बघा chimborya.
हो, ती मोठी होती
छान मोठी होती ती.
पण बिलातली कुर्ली ह्याच्यापेक्षा मोठी आहे असं त्याचं म्हणणं आहे, आणि खरोखर ती मोठीच होती.
पण आमचे दर्पण त्यांचं फुल नाव फुलाची पाकळीवाला डायला.
हम्म.
अरे रे.